शिरपूर ते शहादा मार्गावरील हिंगणी फाट्याजवळ धोकादायक खड्डा पडला आहे. या खड्ड्यात दुचाकी, चारचाकी वाहन आदळल्याने अपघात होत आहेत. हा खड्डा तातडीने बुजवण्याची मागणी वाहनधारकांकडून होत आहे. बुऱ्हाणपूर ते अंकलेश्वर जड वाहनांसाठी बंद असल्याने या मार्गावर कंटेनर, ट्रेलर, ट्रक, बसेसची मोठी वर्दळ आहे. त्यामुळे रस्त्यावर खड्डे पडत आहेत. हिंगणी फाट्याजवळील खड्डा जवळपास दीड ते दोन फुटांवर खोल झाला आहे. अवजड वाहने या खड्ड्यात मोठ्या प्रमाणात आदळतात. दुचाकी या खड्ड्यात गेल्यानंतर वाहन घसरून पडतात. त्यामुळे तातडीने उपाययोजना करण्याची गरज आहे. शिरपूर ते शहादा राज्य मार्गाच्या हिंगणी फाटा दरम्यान असलेल्या रोडच्या मध्यभागी पडलेला हा खड्डा अपघातास आमंत्रण देणारा व जीवघेणा ठरत असून तात्काळ या खड्ड्यास दुरुस्त करावे अशी मागणी असंख्य वाहनधारकांकडून करण्यात येत आहे. शिरपूर ते शहादा या मार्गावरील रस्त्यावर मध्यभागी मोठे खड्डे निर्माण झाले आहे. या मार्गावरील सध्या जड वाहनांना बंद असल्याने जड वाहतूक सातत्याने वाढती वर्दळीमुळे हा खड्डा अपघाताच्या दृष्टीने अत्यंत धोकादायक बनला आहे. खड्ड्यांमुळे दुचाकी वाहनधारकांकडून या खड्ड्याला चुकविताना या ठिकाणी वारंवार अपघात होत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ दखल घेऊन या मार्गावरील पडलेला धोकादायक व अपघातास कारणीभूत ठरणाऱ्या खड्ड्याची दुरुस्ती करून वाहनधारकांचे होणारे अपघात टाळावे अशी अपेक्षाकृत मागणी वाहनधारकांकडून करण्यात येत आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी अजय भरसट, शिरपूर.
हिंगणे गावाजवळ फाट्यावरती खड्डे पडलेले आहेत, तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने यांच्याकडे लक्ष द्यावे व ते खड्डे बुंजावे, कारण जीव घेण्याचा प्रकार होत आहे. म्हणून आमची विनंती आहे की खड्डे लवकरात लवकर बुजण्यात यावे व बांधकाम विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी लवकर लक्ष द्यावे आणि तात्काळ हे खड्डे बुंजून जो आता जीव घेणे प्रकार इथं चालू आहे तो बंद होईल, ही मान माझी त्यांना विनंती आहे.